परपोषी वनस्पती. परपोषी वनस्पतीमध्ये हरितद्रव्य नसते. परपोषी वनस्पती कशा जगत असतील? त्या कोठून अन्न मिळवत असतील? एखाद्या मोठ्या झाडावर वाढणारी पिवळ्या रंगाची पाने नसलेली दोरीसारखी वेल तुम्ही पाहिली आहे का? त्या वेलीचे नाव काय आहे? ज्या वनस्पती इतर सजीवांच्या शरीरात किंवा शरीरावर वाढतात व त्यांच्याकडून आपले अन्न मिळवितात त्यांना परजीवी वनस्पती म्हणतात. उदाहरणार्थ बाणवेल, अमरवेल. हरितद्रव्य नसल्याने अमरवेल संपूर्णपणे आश्रयी वनस्पतीवर अवलंबून असते, म्हणून तिला संपूर्ण परजीवी वनस्पती म्हणतात. कीटकभक्षी वनस्पती. काही वनस्पती कीटकभक्षण करून त्यांच्या शरीरापासून अन्नघटक मिळवतात. या वनस्पती प्रामुख्याने नायट्रोजन संयुगांचा अभाव असणाऱ्या जमिनीत किंवा पाण्यात वाढतात. ड्रॉसेरा बर्मानी या कीटकभक्षी वनस्पतीची रचना एखाद्या फुलासारखी असते. ती जमिनीलगत वाढते. तिची पाने आकर्षक गुलाबी लाल रंगाची असतात आणि त्यांच्या कडांना बारीक केसतंतू असून त्यावर कीटकांना आकर्षणारे चिकट द्रव्याचे बिंदू असतात. इसवी सन सतराशे सदतीस मध्ये श्रीलंकेत जोहान्स बर्मन या शास्त्रज्ञाने या वनस्पतीचा शोध लावला. त्याच्या सन्मानार्थ या वनस्पतीचे नाव बर्मानी असे आहे. मृतोपजीवी वनस्पती. सजीवांच्या कुजलेल्या मृत अवशेषांवर अवलंबून असणाऱ्या वनस्पतींना मृतोपजीवी वनस्पती असे म्हणतात. कवक गटातील काही बुरशी व भूक्षेत्रे या मृत अवशेषांवर जगणाऱ्या वनस्पती आहेत. या मृत अवशेषांवर पाचकरस सोडतात आणि त्यातील कार्बनी पदार्थांचे विघटन करून त्यापासून तयार होणारे द्रावण शोषून घेऊन पोषक द्रव्ये मिळवतात. वनस्पतीमधील पोषक द्रव्याची कार्ये व अभावाचे परिणाम. पोषक द्रव्ये आहेत नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह, मॅंगनीज व झिंक.
शरीराच्या सर्व क्रिया सुरळीतपणे होण्यासाठी आवश्यक असणारे घटक अन्नातून मिळतात. रक्ताद्वारे हे घटक शरीराच्या सर्व भागात पुरवले जातात. आपण खाल्लेले अन्न जसेच्या तसे रक्तात मिसळत नाही. त्यासाठी अन्नाचे रूपांतर रक्तात मिसळू शकतील अशा विद्राव्य घटकात व्हावे लागते. प्राण्यांमध्ये पोषणक्रियेचे अन्नग्रहणापासून उत्सर्जनापर्यंत विविध टप्पे आढळून येतात. हे आहेत पोषणाचे टप्पे: अन्नग्रहण, पचन, शोषण, सात्मीकरण व उत्सर्जन. समभक्षी पोषण. अमिबामध्ये हात, तोंड असे भाग नसतात. हा एकपेशीय प्राणी आहे. तो शरीराच्या म्हणजे पेशीच्या कोणत्याही पृष्ठभागातून अन्न आत घेऊ शकतो. अन्नकणाला सर्व बाजूंनी वेढून तो कण आपल्या पेशीमध्ये समाविष्ट करतो. त्यानंतर अन्नकणांवर विविध विकरांची क्रिया घडून त्याचे पचन होते. न पचलेला उरलेला भाग तिथेच मागे सोडून छद्मपादाच्या सहाय्याने अमिबा पुढे सरकतो. अमिबा, युग्लिना, पॅरामेशियम यासारख्या एकपेशीय सजीवात पोषणासंबंधीच्या सर्व क्रिया त्याच्या पेशीत होत असतात. बहुपेशीय प्राण्यांमध्ये तोंडाने अन्नग्रहण होते. कीटकांमध्ये अन्नग्रहणाकरता मुखावयव असतात. उदाहरणार्थ झुरळ व नाकतोड्यासारखे कुरतडे कीटकांमध्ये जबड्यासारखे मुखावयव महत्त्वाचे असतात. फुलपाखरू नळीसारखे तोंड वापरून अन्नग्रहण करते. डास व ढेकूण हे चुसक सुईसारखे मुखावयव टोचण्याकरिता वापरून नळीसारख्या मुखावयवांनी रक्त आणि रस ग्रहण करतात. अन्न प्रकारानुसार प्राण्यांचे प्रकार. शाकाहारी प्राणी. शाकाहारी प्राणी प्रत्यक्ष वनस्पतीचा अन्न म्हणून उपयोग करतात. अँट ईटर हा मध्य व दक्षिण अमेरिका हे मूळस्थान असणारा प्राणी असून तो मुंगी अस्वल या नावाने ओळखला जातो. हा आहे अँट ईटर. भारतात उदमांजर हा मुंग्या खाणारा प्राणी आढळतो. मांसाहारी प्राणी. काही प्राणी अन्नासाठी इतर प्राण्यांवर अवलंबून असतात. मांसाहारी प्राणी अन्नासाठी अप्रत्यक्षपणे वनस्पतीवर अवलंबून असतात. मिश्राहारी प्राणी. काही प्राणी अन्नासाठी वनस्पती तसेच प्राणी असे दोन्हीवर अवलंबून असतात, जसे वानर, चिंपांझी, मानव.
स्वच्छता करणे. हे मृत प्राण्यांच्या शरीरापासून अन्न मिळवून जगतात, जसे तरस, गिधाडे, कावळे. विघटक. काही सूक्ष्मजीव हे मृत शरीराचे अवशेष तसेच काही पदार्थ कुजवून त्यापासून अन्न मिळवतात. मृतोपजीवी पोषण. काही कीटक, एकपेशीय सूक्ष्मजीव हे मृत शरीरातील किंवा आजूबाजूच्या वातावरणातील द्रवरूप सेंद्रिय पदार्थांचे पोषण करून त्यांचा अन्न म्हणून वापर करतात. त्यांना मृतोपजीवी पोषण असे म्हणतात. जसे कोळी, मुंग्या, घरमाशा. परजीवी पोषण. काही प्राणी हे इतर सजीवांवर अन्नासाठी अवलंबून असतात. ते त्यांच्याकडून अन्न प्राप्त करतात. त्यालाच प्राण्यांचे परजीवी पोषण म्हणतात. इतर प्राण्यांच्या शरीराच्या पृष्ठभागावर राहून त्यांचे रक्त शोषून त्याद्वारे अन्न प्राप्त करण्याच्या पद्धतीला बाह्य परजीवी पोषण असे म्हणतात. जसे उवा, लिखा, गोचीड. कटकृमी, गोलकृमी असे जंत आपल्या शरीराच्या आतमध्ये राहून रक्ताद्वारे अन्नाचे किंवा प्रत्यक्ष अन्नाचे शोषण करतात. या पद्धतीला अंतःपरजीवी पोषण असे म्हणतात.